मुक्ताईनगर येथे आज तालुकास्तरीय खरीप पूर्व हंगाम नियोजन आढावा बैठकीचे आयोजन आमदार चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या प्रसंगी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार गिरीश वखारे, गट विकास अधिकारी निशा जाधव, त्याचसोबत तालुका कृषी अधिकारी अभिजित शिंदे यांच्यासह विविध विभागाचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या असलेल्या विविध अडचणी सोडवण्यात प्रशासन अपयशी ठरल्याबद्दल आमदारांनी नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर कृषी विभाग व महसूल विभागाने आढावा बैठक असताना सुद्धा शेतकऱ्यांना या बैठकीला आमंत्रित केले नाही, याबद्दल पत्रकारांनी खडा जाब त्यांना विचारला. बघा हा पूर्ण व्हिडिओ.
पिकही आपल्याकडे लागत नाही. इतर पिकाच्या कापूस मधल्या काळात मोठ्या प्रमाणात कापसाचा पेरा आपल्याकडे होता, तर आज कापसाची परिस्थिती अशी, कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्या शेतकऱ्याला योग्य भाव नाही म्हटल्यामुळे अनेक वर्ष म्हणजे वर्ष वर्ष घरामध्ये कापूस ठेवण्याची वेळ आली आहे. तर किमान पर्यायी त्यांना काहीतरी पीक घेतलं पाहिजे, याच्यासाठी आपण काहीतरी अवेअरनेस करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे आणि आपण तो करू याच्या संदर्भात शंका नाही. आता याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पण रेग्युलर बैठका लावून कशा पद्धतीने कसं नियोजन करता येतो आणि प्रयत्न आम्ही निश्चितच करू. पण माझी प्रांत अधिकारी साहेबांना विनंती आहे की साहेब, आपण पण मुक्ताईनगर तालुका खऱ्या अर्थाने केळीचा खूप मोठ्या प्रमाणात लागवडीचा तालुका आहे. मुक्ताईनगर त्याच्याकडून तुम्ही ॲफिडेविट करून घेताय ना की बाबा माझ्या नावामध्ये बदल आहे MD साहेब, तर करून घ्या ॲफिडेविट, पण 20 रुपये स्टॅम्पवर करा ना. तो स्टॅम्प 20 रुपये स्टॅम्प आणि 500 रुपये स्टॅम्पमध्ये सारखंच अंतर आहे. हां, नाही, 500 रुपये स्टॅम्प जे भरणे शेतकऱ्यांना अडचणीचं होईल, अवघड होईल. इतके रुपये पैसे 500 रुपये भरायला लागले. नाही, आम्ही पण बोलतो डिपार्टमेंटला, म्हणजे मंत्री महोदयांशी आम्ही पण बोलतो, पण तुम्ही तुमचा ठराव करून द्या ना तसा. ते द्या ना मला पत्र, शासनाचं पत्र द्या मला. चला, हा द्या, हा चला, thank you. आम्ही घेतो पूर्णा नदीवर, त्याच्या पाठीमागे कसरखेडा MIDC आहे, तर तिथून त्या MIDC मधून बऱ्यापैकी केमिकल युक्त पाणी सोडलं जातं. आता माझ्या घरी, मी स्वतःच्या कुटुंबाचा मी व्हिडिओ जर बोलायला गेलो तर माझ्या घरी 15 दिवसापूर्वी इतकं पिवळं पाणी येत होतं आणि त्याच्यातून दुर्गंध येत होता. असं सगळं होत असताना मुक्ताईनगरमधला जो फिल्टर प्लांट आहे तो कोण पाहतो? ते पाणी येताना कोण चेक करतो? ते पाणी कशामध्ये येतो, तिकडून पाणी येताना ते गढूळ का, त्याचे नमुने घेतले गेले का, नमुने तपासले का? हे पाहायची जबाबदारी कोणाची आहे? हे कोण बघतं? हे तर बघितलं पाहिजे. तर तिथेही कोणतरी व्हिजिट केली पाहिजे. मी तिकडच्या प्रांत अधिकारी आणि तिकडच्या कलेक्टरला फोन केलेला आहे की तिथून तुम्ही एक व्हिजिट लावा आणि ते पाणी तिथे सोडलं जातं का, ते पाणी त्या पद्धतीने जर येत असेल तर इथे लोकांना पहिल्यांदा लोक प्रत्येकजण स्वतःच्या तब्येतीला घेऊन कॉन्शियस आहे, अशा पद्धतीमध्ये होऊ नये. पण तोही एक विषय आपण माझी माझी विनंती आपल्या कलेक्टर महोदयाशी बोलू, आपणही त्या पद्धतीने बोला. निरीक्षण कोण करते? निरीक्षण नाही.
इंजिनियर आहे.
तर त्याच्यामध्ये काही अडचणी वारंवार येत राहतात, मोटरी वारंवार जळत राहतात किंवा पाईपलाईन फुटत असते, ते वारंवार तुटणार आहे. पाईपलाईन फुटत असतात आणि मोटरी सुद्धा वारंवार जळत असतात. शासकीय योजना आहे साहेब, शासकीय योजना आहे सर. नाही, शासकीय योजना संदर्भात
आता काल किती नुकसान झालं याची माहिती तुम्हाला यांनी दिली वाड्यांनी.
काल दिली, आम्ही स्वतःहून फोन केलाय.
आम्ही वाडे साहेबांनाच मिनी तहसीलदार समजतो नाही तरी.
आता काय झालं बघा, मला समजून सांगा. आपल्याकडे वादळ कधी आलं? परवा संध्याकाळी 3-4 वाजता वादळ आलं, रात्रभर वादळ चालत राहिलं आणि संध्याकाळी तुम्हाला 4 वाजेच्या आत तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली. याचाच असा अर्थ आहे, आवाज बरोबर आहे ना?
दुसऱ्या दिवशी मिळालं.
मग पंचनामा केला कसं म्हणे त्या रात्री सॅटेलाईट अजून देत नाही ती माहिती.
वादळ आल्यानंतर पहिला दिवस गेला, परत दुसरा दिवस पण गेला.
नाही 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 नाही, तुम्हाला उद्याच्या कालच्या दिवशी माहिती मिळाली, आज होत आहे.
किती जनावर दगावले किंवा किती यांच्या मार्फत एकत्र येऊन संपूर्ण तालुक्यात गोषवारा तयार झाल्यानंतर माहिती देत नाही.
पण ती सुसूत्रता कुठेतरी दिसत नाही सर.
काय?
ती सुसूत्रता दिसत नाही कृषी अधिकाऱ्यांमध्ये किंवा दुसरे जे काही अधिकारी आहेत, तलाठी आहे, ते आहे
पंचनामे संयुक्त केले असते.
नाही, म्हणजे ते ढकलाढकल होते ना किंवा आम्ही जर माहिती मागवतोय, कारण लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवणार कशी?
असं आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आपला म्हणणं बरोबर आहे, पण मला माहिती आपल्याला परवाच्या दिवशी रात्री वादळ झालं, कालच्या दिवसामध्ये आपल्याकडे जेवढे पंचनामे झाले तेवढं डिपार्टमेंटच्या सगळे यंत्र मशिनरी लावून आपण जे आहे ते अंदाजित त्यांनी तुम्हाला आकडा 2000 सांगितला, म्हणजे 1800 सांगितला.
वेळेत मिळाली पाहिजे.
हा आकडा वाढू शकतो आणखी, हा आकडा वाढू शकतो, कारण आजही काही पंचनामे चालू आहे, बऱ्याच भागामध्ये पंचनामे झालेले नाही.
हो ना.
त्या त्या गावामध्ये पंचनामे चालू, तो आकडा वाढू शकतो. आणि पंचनामे करण्याचे स्टँडिंग इन्स्ट्रक्शन CM साहेबांनी परवाच्या दिवशी दिलं रात्री, म्हणजे अहिल्यानगरला कॅबिनेट बैठक असताना तिथेच गारपीट आणि ते झालं, तिथून त्यांनी प्रत्येक कलेक्टर साहेबांना स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिलं की लगेच तुम्ही पंचनामे करा, नुकसान कसं करता येईल त्याचा आपण शेतकऱ्यांना मदत करू. शेतकरी संकटग्रस्त आहे तर सरकारच्या माध्यमातून लोकांमध्ये कशा पद्धतीने त्याच्या संदर्भामध्ये आपण प्रबोधन करू शकतो किंवा त्यांना समजून सांगू शकतो, त्याच्या कार्यशाळा आपल्याला ग्रामीण भागात घेतल्या पाहिजे, तिथे तिथे घेतल्या पाहिजे, गावावर जाऊन घेतल्या पाहिजे, शेतकरी जमा केले पाहिजे. हे कृषी डिपार्टमेंटचं काम आहे, कृषी डिपार्टमेंटने केलं पाहिजे, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण हे आज करावं लागणार. जे तुम्ही खूप चांगली माहिती दिली, पण ही माहिती मोठ्या संख्येने शेतकरी जमा करून त्यांना दिली पाहिजे, जेणेकरून सरकारवरून माहिती देत असताना किंवा डिपार्टमेंटवरून माहिती देत असताना शेतकरी ती फॉलो करतो असं मला वाटतं. म्हणून आपण त्या पद्धतीने आता कार्यशाळा मुक्ताईनगर तालुक्यात 4 गट आहेत, तर 4 गटामध्ये 4 कार्यशाळा घेतल्या गेल्या पाहिजे तालुका कृषी अधिकारी महोदय. आणि हे पत्रकारांना माहिती द्यायची जबाबदारी तुमची आणि तहसीलदार महोदयांचीच होती. तरी पूर्व आढावा बैठक लावायची आम्ही तहसीलदार साहेबांना सांगितलं होतं.
तहसीलदारांचा तर कधीच कॉन्टॅक्ट नसतो.
तहसीलदार साहेबांनी आजपर्यंत ह्या माहित्या लपवलेल्या आहेत.
तहसीलदारांना मी सांगितलं
तहसीलदारांचा काहीतरी राग आहे पत्रकारांवर आले तेव्हापासून.
नाही, त्यांचं तुम्ही जाता डंपर डंपर तुमचे आम्ही सहकार्य करू.
तर आमचा विषय असा आहे सगळ्यात महत्त्वाचा, सरकारवरती तुम्हाला काय सहकार्य पाहिजे ते सांगा. त्यांचं असं
कार्यक्रम आहे, कार्यक्रम असला, मीटिंग असली तर त्यांनी सांगायला पाहिजे.
माहिती वेळेवर देत नाही.
हो, ते काय होतं, काय कधी कधी काय होतं, आम्ही चालू करतो, आम्ही बैठक लावतो. हे बैठक मी लावलेली आहे, जिल्ह्याची बैठकीच्या पूर्वी मी बैठक लावलेली आहे. त्याच्यामुळे या बैठकीला सांगण्याची जबाबदारी आमचीच होती. आम्ही तुम्हाला ऐन वेळेवर फोन केला त्याच्याबद्दल आम्ही तुमचं दिलगिरी व्यक्त करतो. पण प्रशासनाने तुम्हाला सांगितलं होतं.
कृषी विभागाचा आहे. हो, कृषी विभागाचा.
नाही, खरीप पूर्व हंगाम बैठक आपण कृषी आणि महसूल विभागाला एकत्र करून पशुधन विकास अधिकारी BDO यांना सगळ्यांना बोलवतो. आज दोघं एकत्र बैठका घेतल्या आपण. टंचाईची बैठक पण आपण एकत्र घेतलेली, आपल्या तालुक्यातल्या टंचाईचा आढावा पण एकत्र केला पाहिजे, अशा पद्धतीचा आपण करतोय. खऱ्या अर्थाने माझ्या माहितीनुसार अधिकाऱ्यांनी चांगलंच काम केलं, तर तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी काही चुकीचं सांगत नाही. शेवटी आपण सगळ्या लोकांसाठीच करतोय. शेतकऱ्यांमध्ये आज त्या पद्धतीचं अवेअरनेस येणे तुमची माझी जबाबदारी सगळ्यांचीच आहे. पत्रकार म्हणून तुम्ही पण त्या बातम्या दिल्या पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून लोकांना समजलं पाहिजे काय तालुक्यावर चालू किंवा प्रशासन काय करतंय, बरोबर आहे. पण थोडंसं मला असं वाटतं की तहसीलदाराचं काम चांगलं आहे, मी काही त्यांची हे करत नाही, वकालत करत नाही आहे. तर तुम्हाला काय सहकार्य लागत असेल ते सहकार्य नक्की करा. तुम्ही गेले, तुम्ही काही माहिती मागितली त्यांनी दिली नाही, प्रांत साहेब पण इथे आता आहे, असं असेल तर तसं सांगा.
आजपर्यंत त्यांनी कोणतेच.
उत्पन्नही चांगलं होतं, हेक्टर मागे एक एकर मागे. आपल्याकडे केळी आणि कापसाची व्यतिरिक्त पेराच नाही आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करतो? ह्याही गोष्टी खऱ्या अर्थाने माझ्या आपल्यासाठी विनंती असेल की आपण चांगला कार्यक्रम तरुण तालुका कृषी अधिकारी आहात, प्रत्येक विभागीय आपण बैठक लावून लोकांमध्ये थोडंसं अवेअरनेस निर्माण करून एक चांगलं काम उभं करण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला हे आकडे पाहताना मला वाईट वाटतंय. आता ते मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भाऊसाहेब होळकर योजनेचे आपल्याकडे 3 लाभार्थी आहे, हे कितपत योग्य आहे? आता रोजगार हमीमध्ये आपल्याकडे मुक्ताईनगरमध्ये 5 लाभार्थी आहे, कृषी क्षेत्र एकूण संख्या 5, पुण्यामध्ये 4, एकूण 9 संख्या आहे. आणि महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण फळबाग रोजगार हमी योजना आहे, या योजनेचं सरकारच्या केंद्र आणि राज्य सरकारची योजना आहे, मोठ्या प्रमाणात मधोमधची योजना आहे. ती कमी लोक का तिला फायदा घेतात, काय अडचणी आहे, त्या अडचणी असतील तर आपण सरकारसमोर मांडू, लोकांना सोयीच्या करू. पण ह्या आपण नुसता आढावा घेतला पाहिजे. दरवर्षाला या वर्षी आढावा घ्यायचा आणि पुढच्या वर्षी आढावा घ्यायचा, नंतर तुम्ही घरी या, तुम्ही घरी, असं होत नाही. माझी विनंती आपल्याला असेल, कृषी विभागावर आमच्या खऱ्या अर्थात त्यांची मेहरबानी जर शेतकऱ्यांवर असली तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना चांगलं लागवड करता येईल. आता ते साहेबांनी सांगितलं पनामा नावाचा आजार, तो आजार ऐकूनच आम्हाला भीती निर्माण झाली का ते काय.
हो सर.
पहिल्यांदा तो CMV ने ग्रस्त आम्ही इतके आहे की CMV मुळे पूर्ण शेत फेका मागतो, लोकांचं इतकं नुकसान होतं.
हो हो हो.
आणि आज परत मग आता असा काहीतरी नवीन आजार आला, 30-30 वर्ष जर तो आजार शेतात राहणार असेल तर मग उद्याच्या दिवशी उत्पादन क्षमता कमी होईल ना. त्यासाठी काय केलं पाहिजे ते आपल्या 50 लोकांना सांगून जमणार नाही.
नाही सर, आम्ही तो कोठ्याला तर त्या दिवशी तोच कार्यक्रम घेतला, आम्ही मागच्या महिन्यातच घेतला.
कार्यक्रम घेतला तर कार्यक्रमाला तुम्ही जास्तीत जास्त लोक बोलवले पाहिजे, जे मोठे शेतकरी ते बोलवले पाहिजे.
हो ना सर, बोलवलं ते.
शेवटी मोठ्या शेतकऱ्यांचं अनुकरण लहान शेतकरी करत असतो, ते मोठे शेतकरी बोलवले पाहिजे, कार्यक्रम झाले पाहिजे.
बरोबर.
कार्यक्रम.
तुमचं तर म्हणजे आपलं तर तेच उद्दिष्ट आहे, सरकारचं उद्दिष्ट तेच आहे. पण नंतर त्यांना नुकसान भरपाईसाठी आपल्याकडे हात फैलावे लागतील असे दिवस आणले नाही पाहिजे मला असं वाटतं. आणि म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये ते व्यवस्थित नियोजन करा. आज बदामा ज्या शेतामध्ये आला या आजूबाजू शेतांमध्ये बघा काय येतं, कशामुळे येतो, काय फवारणी केली पाहिजे, ते क्षेत्र एखाद्या वर्षी थांबवता आलं का तोही प्रयत्न आपण केला पाहिजे किंवा पुढे गेलो पाहिजे.
हो सर, तसं करावं लागतं.
आता या 2 महिन्यामध्ये तुमचा लागवड तुम्ही सांगता त्याप्रमाणे जूनची लागवड झाल्यानंतर परत ऑगस्ट आणि नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परत तुमचं करपा नियंत्रणासाठी आपल्याकडे आज काहीच उपाययोजना नाही. मधल्या काळात सरकारने करपा नियंत्रणाचं जे किट दिलं होतं त्याच्यानंतर काही आलेलं नाही.
नाही सर,
हे तुम्ही आम्हाला दिलं तर आम्ही सरकारकडे पाठवू. ते शेतकऱ्यांना कसा दिलासा मिळेल. आता तुम्हीच सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता केळी लागवड होते आणि ते एक्सपोर्ट होते.
एक्सपोर्ट होते
आम्ही तर आमच्या 3-4 पिढ्यांपासून, 10 पिढ्यांपासून केळी लागवड करतोय, पण एक्सपोर्ट कमी होते का होते होते?
सर. त्याच्यामध्ये दुसरं एक कारण असं आहे, त्यांचं जे अंतर आहे मुंबईचं ते थोडं त्यांना रोडवे चांगला असल्यामुळे त्यांचा अंतर जे जो खर्च आहे त्यांचा व्यापाऱ्यांचा तो आपल्यापेक्षा दुप्पट आहे सर. आपल्यापेक्षा क्वालिटी त्यांची खराब आहे, पण मग तरी त्यांचं अंतर कमी असल्यामुळे त्यांना ते सोयीचं पडतं.
सर आता आपल्याकडे
हा हा
जे आपले कर्मचारी आहेत त्यांना सांगितलं
ठीक आहे,
शेतकऱ्याला दिला का तुम्ही निरोप?
इथे शेतकरी उपस्थित किती आहे?
किती लोकांना दिला?
इथे शेतकरी किती आहे?
कोणालाच नाही सांगितलं सर, मी माझ्या मतानं आलो. मी एक शेतकरी आहे, मला माझ्या मतानं आलो. इकडे योगायोग आलो होतो,
म्हणजे ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे तेच आजार नाही.
सांगितलंच नाही नाही.
त्यांच्यासाठी कार्यक्रम घेतला ते त्यांना अहो आम्ही प्रसिद्धी देतो, आम्हाला पत्रकार लोकांना कधी सांगितलं का तुम्ही की या म्हणून?
मला काहीच आमंत्रण वगैरे काही नाही.
उद्या दिवशी जर बातमीच नाही आली तर कसं काय तुम्हाला
तुमच्याकडे यादी आहे,
आलो होतो सर.
शेतकऱ्यांना कसं काय कळणार आहे?
तुमचा कार्यक्रम आहे हा. हा तुमचा घरगुती कार्यक्रम आहे का?
कधीच नसतो कोणत्याच पत्रकाराला.
शासकीय कार्यक्रम आहे, तुम्ही
पत्रकार लोकांना
लपवण्याचं काय कारण आहे तुमचं?
तुमच्याकडे यादी आहे सर्व पत्रकार लोकांची.
नाही, आजची अगोदर आढावा बैठक घ्यायची आहे.
मग आम्हाला नका सांगू, पण तुम्ही शेतकरी लोकांना तरी सांगा ना, लाभ घेतला का त्यांना?
म्हणजे आमदारांच्या PAने फोन केला, पण आम्हाला शासकीय याच्यातून कोणीच फोन करत नाही.
आमदारांचा प्रश्न नाही हा, तुमच्या विभागातर्फे.
नाही नाही, कृषी विभागातर्फे जे कर्मचारी आहेत त्यांना सांगितलं होतं, नाही, कर्मचारी शेतकऱ्यांना बोलावलं सांगितलं.
कर्मचारी शेतकरी आहेत का? मग कर्मचाऱ्यांनी सांगायला पाहिजे ना, तुमचं त्याच्यावर हे पाहिजे ना.
आज आढावा बैठक पण होती, त्यामुळं शेतकरी आले नाही त्यासाठी.
शेतकरी तुम्ही कशाला घेताय बैठक, कशाला घेताय मग शेतकरी नाही येतं?
त्यांना बोलवायचं.
टेक्निकल प्रॉब्लेम
निरोप देणार नाही काही नाही, तर शेतकऱ्यांना कसं काय कळणार, लाभ कसं काय घेतील ते?
आम्ही आढावा बैठक
प्रसिद्धी करणार तुमच्या योजनेची कशी काय शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल ते?
घेतो ना.
इथे एक शेतकरी नाही आहे.
पण
दोन शेतकरी दाखवले, 2-3 शेतकरी फक्त मुक्ताईनगरमध्ये हे स्वतःहून आलेले आहेत. माहित पडलं म्हणून आम्हाला त्यांनी PNनी फोन केला म्हणून आम्ही आलो.
नाही, शेतकऱ्यांपर्यंत निरोप पोहोचवलेला आहे. आज आढावा बैठक पण होते.
ठीक आहे, चला.
की आपण यांनी जे सांगितलं तो भयंकर एक मनामा पडतोय. सीएमपीने प्रत्येक वेळी शेतकरी भयानक त्रस्त आहे किंवा करप्याने बी शेतकऱ्यांमध्ये अडचणी निर्माण होतात. आता काल बघितलं असेल, अवकाळी पावसाने किमान 2000 1200 2000 हेक्टरचं नुकसान झालं. आपल्या तालुक्यात बोलतो मी, रावेर आणि कोथरूड तालुक्याचा विषय वेगळा आहे. त्यामुळे या सगळ्यात कधी अवकाळी पाऊस.
बातमी आवडल्यास शेअर, लाईक, कॉमेंट करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.